नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज आहे अठरा मे दोन हजार पंचवीस आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजार भावलाही या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत पूर्वी आपण चॅनलवर नवीन असालो तर बाजार भाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव आवाकरले आठ हजार पाचशे एकतीस क्विंटल किमान दर आहे पाचशे रुपये कमाल दर आहे एक हजार सातशे एक एक रुपये सर्वसाधारण दर आहे बाराशे रुपये पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर अवकाली एक हजार नऊशे सतरा क्विंटल किमान दर आहे चारशे रुपये कमाल दर आहे एक हजार रुपये सर्वसाधारण दर आहे सातशे सातशे रुपये पुढील बाजार समिती आहे सोलापूर आवकालेली सतरा हजार सातशे वीस क्विंटल दर आहे एक हजार शंभर रुपये कमाल दर आहे पंधराशे रुपये सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये पुढील कृषी उत्पन्न हजार समित आहे कोल्हापूर अवकाली पाच हजार त्र्याहत्तर क्विंटल किमान दर आहे पाचशे कमाल दर आहे सतराशे सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये